आमचाच कार्यकर्ता आहे असे जे किरण किरण गोडके यांच्याबद्दल जो काय व्यवहार झालेला आहे तर त्याच त्यांनी सांगितलं की हा किरण गोडके कामगारांचा नेता आहे काम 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 ते कामगारांचे नेते नाही व नव्हते हे सांगायसाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतली काम म्हणजे ते स्वतः कामगार नाही किंवा व्यापारी ठेकेदारही नाहीत त्यामुळे त्यांना पैसे घ्यायचा आणि द्यायचा किंवा कामगार नेता संबोधला जाईल तर आम्ही किंवा दुसरं कुणी त्यांना संबोधायचा काय विषयच नाही त्याच्यामध्ये सांगितलं की हा आमचा कार्यकर्ता आहे विधानसभेत कारखाना निवडून वेळेस आणि विधानसभा निवडण्याचा टाईम आला त्यांनी त्यांचा प्रचारक वापर वगैरे केलेला आहे आमचा कार्यकर्ता आहे की त्यांनी मान्य केलेला आहे आंदोलन त्यांनी सहभागी झाले होते करायची आवड आहे मी तुमच्याबरोबर प्रश्नाला बसतोय एवढं सांगितलं आणि आम्ही वीज सगळ्या परवानग्या घेतलेल्या आहेत एस पी साहेबांकडे किंवा कमिशनर साहेबाकडे कलेक्टर साहेबाकडे ह्या ह्या पत्रामध्ये त्याचा कुठलाही उल्लेख नाही आई तू तुमच्या बरोबर पोषणाना बसल्यानंतर त्यांनी स्वतःच उपोषण सोडलं होतं होय त्या वस तुमच्यातले काय झालं नाही त्यांना सामंत दिसलं नाही एक एक काम कर नाही करत होतं परंतु तुमच्या सोबतच काय काम घातून होतं परत नंतरनी इतं त्याच्या हातामध्ये काय पैसे दिसले आम्हाला पैसे मिळाले कारखान्यातून काही दिन तुम्ही त्याची काय परत नंतर मागणी ज्या वेळेला ह्या रंगवडकीने समजा माहिती तिने बाई दिली फोन मीडियावाल्याने आम्हाला माहीत नाहीत परंतु त्यांनी बायबाबा कुपोषण संपलं आमचं उपोषण संपलेलं नव्हतं आमचं उपोषण पंधरा दिवस ते अठरा दिवसापर्यंत शेवटचा चाललेला आहे आणि आमच्यातून खूप लांब काय लगाड सहा सात लोक आणली होती पैसे घेतले पैसे घेऊन त्या सात लोकांनी परत रिटर्न एकवीस लोक तिथं आमच्या तिथं उपस्थानस्थळी आले आता तुमची का मागणी काय आहे आमची मागणी आहे आमचं जे बारा टक्के बारा टक्क्याचा फरक पंधरा टक्क्याचा फरक एकतीस महिन्याचा पगार एक बोनस आणि रिटिशन रिटिशन अलाउन्स

तुमच्या माहितीसाठी सांगतो त्या चेअरमन साहेबांनी कारखाना निवडणुकीच्या प्रचार प्रचार काळात प्रचार काळात सभासदांचे कर्मचाऱ्याचे ऊस वाचून ठेकेदारांचे पैसे दिल्याशिवाय मी मुली टाकणार नाही बरोबर आणि यानंतर तीन वर्ष सतत कारखाना चालला सव्वीस ला चोवीस लाख सव्वीस हजार क्रशिंग झालं तरीही पैसे दिले नाही त्या प्रति टनाला तीनशे रुपये ज्यादा आपल्याला शिल्लक नफा मिळतो म्हणून मग त्या तीनशे रुपये प्रमाण चोवीस लाख सव्वीस हजार पैसे दिलेलं आणि अधिक आता महाराष्ट्र शासनाच्या दखान्यावर एन सी डी सी पैसे दिले ह्याचा जर व्यवहार केला तर तो कुठं कुठं गेलेला आहे तो तेवढा आम्हाला सांगावा तेव्हा तुम्हाला पत्रकारांना सांगा रकमेच्या शंभर टक्के त्यातली पंच्याहत्तर टक्के नाही नाही ग्रॅज्युटी असते ग्रॅज्युएटी असते त्याचे पंच्याहत्तर टक्के मिळाले दिले वाट पंचवीस टक्के नाही नाही उरलेले सुद्धा नाही आमच्या मागण्या ग्रॅज्युटी पूर्ण एकतीस महिन्याचा पगार पंधरा टक्के वेतन वाढ बारा टक्के वेतन वाढ अक्काचार पगार रिट्रिक्शन अमाऊंस आणि काही लोकांचा राहिलेला फंड प्रोविडंट फंड या सर्व रक्कम आम्हाला मिळाली अशी आमची मागणी आहे की जेव्हापासून आता पैसे यांना आले पैसे ला आले पंचा पैसे आले पंचवीस ऑगस्ट पैसे आल्यानंतर आम्ही दोन तीन चार महिने वाढ बघितली चेअरमन आम्ही विनंती केली एक पाच पाच दहा हजार कर्मचारी जाऊन विनंती त्यांनी कुठल्याही कर्मचाऱ्याला अजिबात पैसे देतो नुसता नुसतं होय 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 या नावाखाली केलं आम्ही ज्या वेळेला बाबा हे उपोषणाचा पत्रकार कापेल त्या वेळेला त्यांना तिथे जाग आली मी आंदोलन चालू केल्यापासून आतापर्यंत पाटील भेटले आणि त्यांच्याशी काय भेटले होते मी ह्या कर्मचाऱ्याचं म्हणजे बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे त्यांचं बोलणं झालं त्यांचं बोलणं तर साहेब म्हणलं मी एक मिनिट बोलू का बोला म्हणजे आपण जर ह्या विठ्ठल कारखान्याच्या रिटायर कर्मचाऱ्याला एकाला सहकारी केलं म्हणून सांगा तर आम्हाला एकाला सहकारी केलं असलं तर आम्हाला हे रुपायने लिहिणार त्यांनी त्याच्यावर प्रत्युत्तर काही सुद्धा दिलेलं नाही आणि उपडील अशा भेटून येईल दिलेल नाही ना उपवाणी भेट देईल नाही अजिताबाई भेट दिली हो हे आणून लोकं येऊन गेलेत त्या कसं आता पुढची दिशा काय आहे ना तुमच्या आंदोलनाची थांबलंय आपण 100 पैसे धर धर हाय दिले आम्हाला आणि वाट बघणारा पाडा पाड बघणार नाही तर आज साखर आयचा लायसमु पत्र देऊन आम्ही अजूनही सुद्धा उपोषन करताना अध्यक्ष कारखाने नियम एकही माझी संघटनात्मक समितीमध्ये

त्यांना उद्या मतदान आम्हाला आम्ही कारखाने सभासद आहे पंढरपूरचं नागरिक आहे त्यांना कुठं कुठं आम्ही मतदान करणारच की त्यांची त्यांनी उलट येऊन भेटायलाच पाहिजे होतं काही देऊ इच्छितात त्यांना काही इशारा देऊ इच्छितात काय आम्ही लोकशाही मार्गाने आम्हाला काय कुठची गोष्ट करायची पण उचलायचं ते आम्ही उचलतो अजून एक महत्वाचा प्रश्न आहे साखर कारखाना बरेच शिक होता शेतकरी सभासद अडचणीत काळजी बंद पडलेला कर्ज घेऊन काय संदर्भात एक मिळत राहू द्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय प्रकार ठेवा कर्ज अगोदर संचालक तुम्हाला कर्ज मिळून नाही म्हणून कुणी प्रयत्न केले आता कर्ज मिळाले पैसे मिळत होते माझा प्रश्न असा आहे कारखाना बंद होता आता कारखाना चालू झाला समाधान व्यक्त होते एक कामगार म्हणून तुम्ही सोन्याचे दिवस बघितले घेतले कारखाने दिवस आता पुन्हा आणण्याची आम्ही करत आहे त्याच्या संदर्भात तुम्ही एक माझे कामगार म्हणून शेतकऱ्यांच्या आत्माना वाचवण्याचे संदर्भात काय सांगायचं आम्हाला असं वाटत शिरणा साहेबांनी कारखाना चालू केल्याबद्दल ह्याबद्दल आम्ही तुमचं अभिनंदन करतो अभिनंदन करतो परंतु पाठीमागची साखर एक लाख नऊ हजार कोटी होती आणि मला शेज साधारण अडोतीस ते चाळीस कोटी जो तुम्हाला तो, तो, तो समजा चालू होत म्हणजे अगोदर शिल्लक होत हे विकून आधी तिने किती पैसे घातले कोणाकोणा आणले काय के का केले काय केले के त्यांना माहिती माझ्याबद्दल आम्ही समाधान आहे माणूस